नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्न संच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले पोलीस भरतीसाठी सर्वात महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये टोटल वीस प्रश्न घेत आहोत आणि हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि यातीलच काही प्रश्न रिपीट रिपीट देखील विचारण्यात आलेले आहेत. हा प्रश्न संच असणार आहे पहा मुंबई पोलीससाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्नसंच. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पहा, प्रश्न काय विचारला आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण याचे पदसिद्ध अध्यक्ष. तर याचे अध्यक्ष असतात पहा पर्याय क्रमांक एक, तर पंतप्रधान जे आहेत हे त्याचे अध्यक्ष असतात. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पहा दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस अशा चारही वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. सोबतच हा जो प्रश्न आहे हा आपल्याला एक वेळा महावितरणमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, महावितरणमध्ये जे जी के विचारलं जातं त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक दोन आहे, युनो म्हणजेच यू एन ओ याच्या सुरक्षा समितीवरील कायमस्वरूपी सदस्यांमध्ये खालील कोणत्या देशाचा समावेश होत नाही? पहा, युनोचा जो हे आहे सुरक्षा समिती, त्यामध्ये कायमस्वरूपी म्हणजे परमनंट जे सदस्य आहेत त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर जपान हा जो देश आहे, लक्षात ठेवा कोणता, जपान देश, तर जपानचा कायमस्वरूपी सदस्यांमध्ये उल्लेख किंवा समावेश होत नाही. यामध्ये फ्रान्स, रशिया, चीन हे जे आहेत हे कायमस्वरूपी सदस्य आहेत. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, भारतातील महाराजा जयसिंग यांनी बांधलेली जंतर मंतर ही वास्तू खालीलपैकी प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे किंवा कशाशी निगडित आहे? पहा, या ठिकाणचे दोन प्रश्न मित्रांनो आपल्याला सांगता येतील. पहिला प्रश्न काय आहे, तर महाराजा जयसिंग यांनी कोणती वस्तू बांधली, वस्तू म्हणजे वास्तू, तर जंतर मंतर. किंवा अजून एक प्रश्न असा विचारला जातो की जंतर मंतर ही वास्तू कशाशी संबंधित आहे, तर ती आहे पहा खगोलशास्त्राशी संबंधित. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? पहा, राज्यघटनेमध्ये असं कोणतं महत्त्वाचं कलम आहे की त्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी जी आहे ती लागू करता येत असते. मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा आपल्याला पहा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, नंतर दोन हजार अठरा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस अशा दोन्ही म्हणजे जवळपास सहा ते सात वर्ष बॅक टू बॅक हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. राज्यघटनेतील कोणतं कलम आहे की त्याद्वारे आर्थिक आणीबाणी लागू करता येते, तर ते आहे कलम तीनशे साठ. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दल काम करत आहे? पहा, या ठिकाणी पथक असा शब्द आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, कधी कधी प्रिंट मिस्टेक होती, त्याला आपण पीडीएफ मध्ये दूर करण्याचा प्रयत्न करू. दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतं सशस्त्र दल काम करतं, तर ते आहे फोर्स वन. पर्याय क्रमांक एक आपलं, पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं, फोर्स वन हे जे आहे हे एक केंद्र सरकारचं जे एन एस जी आहे, एन एस जीच्याच धर्तीवरती बनवण्यात आलेलं आहे. पहा, एक विशेष कृती पथक. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, रोजगार हमी योजनेचे जिल्हा स्तरावरील प्रमुख खालीलपैकी कोण असतो? पहा, रोजगार हमी योजना याच्या जिल्हा स्तरावरील प्रमुख कोण असतात? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर जिल्हाधिकारी म्हणजे जे कलेक्टर असतात. लक्षात ठेवा, कलेक्टर कलेक्टर हे जे आहेत हे रोजगार हमी योजना जी आहे तर त्या योजनेचे जिल्हा स्तरावरचे प्रमुख असतात. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक सात आहे, स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले होते? पहा, या ठिकाणी जे स्वामी दयानंद यांनी आर्य समाज जो सुरू केला तर त्याचं वर्णन जे आहे हे लढाऊ हिंदू धर्म असं कोणी केलं होतं? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला फक्त दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट देखील आपण म्हणू शकतो. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर भगिनी निवेदिता यांनी जे स्वामी दयानंद आहेत त्यांनी स्थापन केलेला जो आर्य समाज आहे त्याचं वर्णन केलं होतं लढाऊ हिंदू धर्म. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? यावर मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारले होते. पहा, या ठिकाणी आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर हुपरी. पण आपल्याला प्रश्न असा विचारला होता की हुपरी हे जे ठिकाण आहे चांदी कामासाठी प्रसिद्ध, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात ठेवायचे ते आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी प्रश्न काय विचारला की चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोणतं ठिकाण किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील कोणतं ठिकाण आहे, तर ते आहे हुपरी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, सविता या शब्दाला योग्य असा पर्यायी शब्द सांगायचा आहे. पहा, सविता या शब्दाचा पर्यायी शब्द म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण? पहा, सविता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? सविताचा समानार्थी शब्द तर तो असेल पहा मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, तर सूर्य या शब्दालाच सविता असं म्हटलं जातं किंवा सूर्याचे भरपूर असे समानार्थी शब्द आहेत, त्यामध्ये सविता देखील हा एक समानार्थी शब्द आहे. आणि मित्रांनो अशाच पद्धतीचे जर आपल्याला दोनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील ती आपण व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये दरवर्षी समानार्थी शब्द जे विचारले जातात आपल्याला त्याच पद्धतीचे आणि तेच प्रश्न जे रिपीट रिपीट येतात तेच आपण शब्द घेतलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय कर्णधाराने कोणतीही विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही? पहा, या ठिकाणी भारताचे आपल्याला चार कॅप्टन दिलेले आहेत. कर्णधार म्हणजे कोण तर कॅप्टन. यामध्ये पहा विराट कोहली, रोहित शर्मा, कपिल देव आणि महेंद्रसिंग धोनी हे चार कॅप्टन आहेत भारताचे. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारला की खालीलपैकी असा कोणता कर्णधार आहे की त्याने आतापर्यंत कोणतीही विश्वस्तरीय म्हणजे जागतिक लेवलची क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर विराट कोहली जे आहेत यांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारची विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जी आहे त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये त्यांनी जिंकलेली नाही. यामध्ये लक्षात ठेवा विराट रोहित शर्मा जे आहेत यांनी वर्ल्ड कप सुद्धा जिंकलेला आहे. कपिल देव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप देखील जिंकलेला आहे. महेंद्रसिंग धोनी दोन हजार सातचा टी ट्वेंटी आणि दोन हजार अकराचा world cup O D I world cup हे असे जिंकलेले आहेत. विराट कोहली यांनी जिंकलेले नाही अजून. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, गोबी वाळवंट दोन देशांच्या सीमारेषांना वेगळा करतो, त्यामध्ये एक चीन आहे तर दुसरा देश कोणता आहे? पहा, जे गोबी वाळवंट आहे मित्रांनो हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा, गोबी वाळवंट, गोबी वाळवंट हे जे आहे हे दोन देशांना किंवा दोन देशांच्या ज्या बॉर्डर आहेत त्यांना वेगळं करण्याचं काम करतो. तर त्यामध्ये पहिला देश कोणता आहे? पहिला देश आहे पहा चीन, तर दुसरा देश कोणता आहे? दुसरा देश आहे पहा यामध्ये मंगोलिया. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहिला देश चीन आणि दुसरा देश जो आहे तो आहे मंगोलिया आणि गोबी वाळवंट आहे. ह्या दोन देशांच्या ज्या सीमा आहेत त्यांना वेगळं करण्याचं काम करतो गोबी वाळवंट. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन ही खालीलपैकी कोणी लिहिलेली आहे? या ठिकाणी पहा प्रश्न अजून एक विचारण्यात आला होता की मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती आहे? कादंबरीचं नाव मित्रांनो विसरायचं नाही, महत्वाची कादंबरी आहे पहा यमुना पर्यटन ही जी आहे ही आपल्या मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे. तर तिचे लेखक कोण आहेत? लेखक आहेत तिचे ऑप्शन क्रमांक एक तर बाबा पदमनजी हे तिचे लेखक आहेत. ऑप्शन एक आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक यानंतरचा आहे, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा उपलब्ध आहे? पहा, गोड्या पाण्याचा म्हणजेच काय, असं पाणी जे पिण्यायोग्य आहे. पहा, गोड पाणी आणि खारं पाणी, पिण्यायोग्य पाणी म्हणजेच गोड पाणी आणि खारं पाणी म्हणजे जे समुद्रामध्ये उपलब्ध असतं. तर पृथ्वीवर एकूण पिण्यायोग्य पाण्याचा साठा किती टक्के आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर झिरो पॉईंट तीन टक्के. लक्षात ठेवा, झिरो पॉईंट तीन टक्के इतका जो आहे आपल्या पृथ्वीवरती फक्त आणि फक्त पिण्याचं पाणी म्हणजेच गोड्या पाण्याचा साठा उपलब्ध आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकषासाठी सर्वसाधारण प्रदेशात किती लोकसंख्या असणे आवश्यक आहे? जर आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र याच्या जर निकष काढण्यासाठी किंवा एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र जर आपल्याला बसवायचं असेल तर त्या ठिकाणी त्या प्रदेशामध्ये लोकसंख्या किती असणं गरजेचं आहे? तर योग्य उत्तर असणार आहे याचं पर्याय क्रमांक तीन, तर तीस हजार लोकसंख्या जी आहे पहा तीस हजार लोकसंख्या ही असणं गरजेचं आहे, तेव्हाच प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे त्या ठिकाणी उभारलं जाऊ शकतं. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभाग जो आहे त्यामध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. नुकतंच पहा आरोग्य विभागाच्या किंवा स्पर्धा परीक्षा होतात त्या आता टी सी एस आणि I B P S pattern घेत आहे. पहा त्यामध्ये हा प्रश्न विचारला नाही, पण यापूर्वी जे सरळ सेवामध्ये प्रश्न यायचे त्यामध्ये हा प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी अरण्यात खालीलपैकी कोणती झाडे आढळतात? उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी अरण्य यामध्ये कोणती झाडं जास्त प्रमाणात आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, तर वरील सर्व म्हणजेच काय तर अंजन, सागवन आणि शिसम हे तीनही जे झाडांचे प्रकार आहेत हे उष्णकटिबंधातील शुष्क पानझडी अरण्यामध्ये आपल्याला आढळून येतात. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान भारत देशामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? राष्ट्रीय आरोग्य ग्रामीण अभियान हे जे आहे हा उपक्रम हा भारतामध्ये कधी सुरू करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक दोन, तर दोन हजार पाच या वर्षी, दोन हजार पाच या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे पहा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पळसाला पाने तीन या म्हणीचा अर्थ काय होईल? मित्रांनो, ही जी म्हण आहे पहा महत्वाची, पळसाला पाने तीन, कारण ही म्हण आपल्याला दरवर्षी एक वेळा तरी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाते आणि पोलीस भरतीला जवळपास ही हमखास म्हण विचारण्यात आलेली आहे. पळसाला पाने तीन या म्हणीचा अर्थ काय होतो? तर सगळीकडे मनुष्य स्वभाव सारखाच असतो, त्याला असं म्हणजे त्याचा हा अर्थ आहे, म्हणजे सगळीकडे सारखाच गुण. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीच्या जर आपल्याला दोनशे म्हणी जर पाहायच्या असतील तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील आपण तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे.
प्रश्न अठरावा आहे, टिटवाळा येथे खालीलपैकी कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? पहा, खालीलपैकी अशा कोणत्या दोन नद्या आहेत की त्यांचा टिटवाळा टिटवाळा या ठिकाणी संगम होतो? उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक तीन, उल्हास नदी आणि काळू नदी या ज्या दोन नद्या आहेत, पहा उल्हास नदी आणि काळू नदी, तर या दोन नद्यांचा संगम टिटवाळा या ठिकाणी होत आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, अंमळनेर येथे आयोजित विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पहा, या ठिकाणी मित्रांनो सर्वात कन्फ्यूज करण्यात आलेला प्रश्न आहे. एकच प्रश्न आपल्याला एकाच वर्षी दोन पद्धतीने विचारला होता, तर लक्षात ठेवा, अंमळनेर या ठिकाणी जे मराठी साहित्य संमेलन झालं त्याचे अध्यक्ष कोण होते आणि विद्रोही मराठी साहित्य संमेलन याचे अध्यक्ष कोण होते, लक्षात ठेवायचंय. अंमळनेर या ठिकाणी जे मराठी साहित्य संमेलन झालं तर त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने आणि विद्रोही मराठी साहित्य प्रश्न असा विचारला आहे तर त्याचे जे अध्यक्ष होते तर ते होते पहा पर्याय क्रमांक दोन डॉक्टर वासुदेव मुलाटे हे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आणि फक्त अध्यक्ष जर विचारला आपल्याला मराठी साहित्य संमेलनाचे तर रवींद्र शोभने होते. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीस आहे, जागतिक हिंदी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक हिंदी दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर दहा जानेवारी. दहा जानेवारी हा जो दिवस आहे या दिवशी जागतिक हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला मागील पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले होते. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची जर मित्रांनो पीडीएफ फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नौकरी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन त्याला जॉईन करू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.